महावाचन उत्सव उपक्रमाअंतर्गत अतिशय सुंदर पुस्तक अभिप्राय वपुर्झा. महावाचन उत्सव या उपक्रमानिमित्त अवांतर वाचनास प्रेरणा मिळाली व मला प्रथमच पुस्तक वाचण्यास मिळाले ते म्हणजे व. पु. काळे यांचे अतिशय प्रसिद्ध पुस्तक वपुर्झा. या पुस्तकाचे मुखपृष्ठ आपल्याला खूप काही सांगून जाते. यामध्ये एका ग्लासाचे चित्र आहे. तो ग्लास कुणाला अर्धा भरलेला दिसतो तर कुणाला अर्धा रिकामा. बघणाऱ्याच्या दृष्टीवरून तो याचा उल्लेख करतो. यातूनच व्यक्तीच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला कळतो. वपुर्झा हे पुस्तक म्हणजे व. पु. काळे यांच्या सर्व पुस्तकातील काही प्रसिद्ध सर्व एकत्रित या पुस्तकात दिलेले आहेत. लेखक म्हणतात हे पुस्तक सर्वांना वाचण्यासाठी आहे. लेखक म्हणतात तसे हे पुस्तक म्हणजे कोणतेही पान, कोणत्याही ओळी वाटेल तेव्हा वाचाव्यात. या प्रत्येक ओळीतून, प्रत्येक शब्दातून आपल्याला नवीन गोष्ट नक्कीच शिकायला मिळते. या पुस्तकातील ओळी म्हणजे आयुष्यातील जिवंत अनुभव सुंदर मोजक्या शब्दात मांडलेले आहेत. वपुर्झा या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर सुंदर वाक्य लिहिलेले आहे. ज्यांना मोत्यातील चमक बघायची आहे त्यांच्यासाठी हे पुस्तक. आणि हे अगदी खरंय. हे पुस्तक म्हणजे जीवनात प्रत्येकाला येणाऱ्या अनुभवांचे भंडार आहे. कोणत्याही परिस्थितीत कसे वागावे, काय चूक, काय बरोबर, मनात निर्माण होणाऱ्या असंख्य प्रश्नांची उत्तरे मिळतात ते हे सुंदर पुस्तक वाचल्यावरच, असं मला वाटतं. मराठी साहित्यातील अप्रतिम पुस्तक म्हणजे वपुर्झा होय. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.